आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रार्थनेचे खूप महत्त्व आहे. ती एक केवळ धार्मिक कृती नसून आपले मन, विचार आणि आत्मा शुद्ध करण्याचे एक प्रभावी साधन आहे. प्रार्थना केल्याने आपलं मन शांत होतं व त्याचबरोबर ताण, तणाव सर्व दूर होऊन आपला आत्मविश्वास वाढतो व आपल्यामध्ये सकारात्मकता येते. प्रार्थना केल्याने आपल्यामध्ये कृतज्ञतेची भावना निर्माण होते व त्याचबरोबर आपली एकाग्रता, आत्मबल या सर्व गोष्टी आपल्यामध्ये सकारात्मकतेने वाढतात. म्हणूनच आपल्या जीवनामध्ये रोज या 5 प्रार्थना करा. या प्रार्थना केल्याने तुम्हाला मनशांती लाभेल व सकारात्मकता वाढेल. यामध्ये सर्वात पहिली प्रार्थना म्हणजे सर्वांच्या कल्याणासाठी. हे ईश्वरा, सर्वांना सुखी ठेव, कोणालाही दुःख, भूक, व्याधी यांचा त्रास होऊ नये. रोज तुम्ही जेव्हा सर्वांच्या कल्याणासाठी ही प्रार्थना कराल तेव्हा तुमच्यामध्ये आत्मिक शांती निर्माण होईल व सकारात्मकता वाढेल. त्याचबरोबर तुम्हाला आत्मविश्वास जागृत होईल. म्हणूनच रोज ही प्रार्थना करा. लक्षात ठेवा, कोणत्याही प्रार्थनेमध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी असते, त्यामुळे रोज या 5 प्रार्थना करणं गरजेचं आहे. दुसरी प्रार्थना म्हणजे शांतीसाठी. हे परमेश्वरा, माझ्या मनाला शांती दे, माझ्या विचारांना पवित्रता दे आणि माझ्या कर्माला योग्य दिशा दे. ज्या वेळेला तुम्ही ही प्रार्थना म्हणाल त्यावेळेला तुमच्या मनाला शांती मिळेल, विचारांना पवित्रता येईल आणि तुमच्या कर्मालाही योग्य दिशा मिळेल. म्हणून रोज ही शांतीसाठी प्रार्थना करा, तुम्हाला नक्कीच याची अनुभूती येईल. ज्या ज्या वेळेला तुमचं मन विचलित असेल, तुमच्या विचारांचा गोंधळ मनामध्ये सतत होत असेल, त्यावेळेला ही प्रार्थना अवश्य करा. तिसरी प्रार्थना म्हणजे कृतज्ञतेची प्रार्थना. हे देवा, तू दिलेल्या जीवनाबद्दल, आरोग्याबद्दल, परिवाराबद्दल मी तुझा आभारी आहे. हे नेहमी तुझे स्मरण राहो. या प्रार्थनेमुळे तुमच्यामध्ये कृतज्ञतेची भावना निर्माण होईल. प्रार्थनेत आपल्याला जे मिळाले त्याबद्दल आपण आभार मानत असतो आणि हीच कृतज्ञता आपल्याला आनंदी ठेवते. म्हणूनच ही कृतज्ञतेची प्रार्थना रोज म्हणा. रोज एकदा तरी ही कृतज्ञतेची प्रार्थना म्हटल्याने तुमचं मन आनंदी राहील. चौथी प्रार्थना ज्ञानासाठी. हे ईश्वरा, आम्हाला चांगली बुद्धी दे, योग्य मार्गावर चालण्याची शक्ती दे आणि चुकीच्या मार्गापासून वाचव. ही प्रार्थना तुमचं मनोबल वाढवेल. ही प्रार्थना तुम्हाला तुमचं मनोबल वाढवेल, त्याचबरोबर योग्य मार्गावर चालण्याची शक्ती मिळेल आणि चुकीच्या मार्गापासून वाचण्याचं सामर्थ्य मिळेल. त्यामुळे ही प्रार्थना रोज ज्ञानासाठी करणं आवश्यक आहे. ज्या ज्या वेळेला तुमच्या आयुष्यात असे क्षण येतील की तुम्हाला तुमची दिशा सापडणार नाही, त्या त्या वेळेला ही प्रार्थना रोज करा. तुम्हाला तुमची दिशा नक्की सापडेल व योग्य मार्ग आणि शक्ती सुद्धा मिळेल.
पाचवी प्रार्थना सामर्थ्यासाठी. हे परमेश्वरा, संकटांना सामोरे जाण्याचे धैर्य दे आणि प्रत्येक परिस्थितीत निर्णय घेण्याची क्षमता दे. ज्या वेळेला आपण ही प्रार्थना करू की आपल्याला संकटांना सामोरं जाण्याचं धैर्य मिळेल, त्याचबरोबर प्रत्येक परिस्थितीत निर्णय घेण्याची आपल्याला क्षमता मिळेल. त्यामुळे रोज सामर्थ्यासाठी ही प्रार्थना करा. परमेश्वर तुम्हाला नक्कीच सामर्थ्य देईल, प्रत्येक संकटांना सामोरं जाण्याचं धैर्य आणि तुम्हाला तुमचे निर्णय घेण्याची योग्य ती क्षमता मिळेल. त्यामुळे ही सामर्थ्यासाठी केलेली प्रार्थना नक्कीच तुम्हाला यशस्वी करेल. म्हणूनच रोज करा या प्रार्थना.